सदा तळमळ चित्ताची हळहळ, त्याचे दर्शन न व्हावे शव असतो तो जिवे. कुशब्दाची घाणी अमंगळविली वाणी, नेने शब्द पार तुका म्हणे परोपकार. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात म्हणतात की, ज्याच्या चित्तात प्रपंचाची सतत हळहळ व तळमळ चालू असते अशाची देवा मला दर्शनही होऊ देऊ नकोस, कारण तो मनुष्य जिवंत असूनही प्रेताप्रमाणेच आहे. काही मनुष्य प्रपंचात इतके गुरफटून जातात की त्यांना एक दिवस हे सर्व सोडून जायचे आहे याचा जवळजवळ विसरच पडलेला असतो. ते नेहमी हे करायचे ते करायचे, मला वेळ नाही, मी खूप व्यस्त आहे. याला दोन क्षण देवाच्या मंदिरात दर्शन घ्यायला चल म्हटलं तर हा म्हणतो नाही मला काम आहे. देवाच्या पाया देखील हा माणूस एकाच हाताने पडतो. दोन हात जोडून देवासमोर नतमस्तक होण्यासाठी देखील त्याच्याजवळ वेळ नसतो. तुकोबा माऊली म्हणतात, हा मनुष्य जिवंत असूनही मृत आहे, त्याला कोणत्याच संवेदना नाहीत. असे मनुष्याची वाणीही अमंगळ असते. अपशब्द बोलणे, क्रोध करणे, दुसऱ्यांचा अपमान करणे, दुसऱ्यांना हीन दर्शवणे यातच याचा वेळ जातो. तुकोबा माऊली म्हणतात, जो मनुष्य दुसऱ्यांविषयी कधी चांगले बोलत नाही, त्याच्या मुखात परमेश्वराचे नाव नाही. जो कधी कोणावरती परोपकार करत नाही त्याचा संग तर नकोच, पण अशा मनुष्याचे दर्शनही देवा मला घडू देऊ नकोस आणि मला त्याचे दर्शन घेण्याची इच्छाही नाही. रामकृष्ण हरी.